स्वागत आहे तुमचा माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. नारळवडी बनवणार आहे, तर त्याच्यासाठी ते मी दोन नारळ घेतलेत आणि ते नारळ वडी नारळवडीसाठी कसे फोडायचे ते दाखवते. इथे आपण नारळ हा पूर्ण असा सोलून घ्यायचा आहे आणि ह्या नारळाला तीन डोळे असतात, त्यातला एक डोळा हा सॉफ्ट असतो, मऊ असतो, तर तो आपण याच्याने असा काढून घ्यायचा. हा बघा, असं स्क्रूड्रायव्हर वगैरे टोकदार काहीतरी वस्तू घेऊन त्याच्याने हे डोळा पूर्ण हा काढून घ्यायचा, त्याच्यातला पाणी काढासाठी. कारण नारळ जर फोडला आणि असे छोटे छोटे तुकडे आले तर ते सोलण्यासाठी कंटाळा येतो. असे मी दोन्ही नारळांचे करून घेते. अशा पद्धतीने मी दोन्ही नारळातलं पाणी काढून घेते. पूर्ण असं म्हणजे आपल्याला अखंड नारळ काढता येईल आणि नारळ सोलण्यासाठी पण इझी पडेल. कसं फोडायचं ते दाखवते. इथे मी गॅस चालू केली आहे आणि जो आपण ज्या डोळ्यातनं पाणी काढलेलं आहे नारळाच्या, त्याच्यात आपण हा स्क्रूड्रायव्हर टाकून त्याला छान असं गरम करून घ्यायचंय. म्हणजे नारळ आपला पूर्ण अख्खा निघतो. अशा पद्धतीने मी दोन्ही नारळ करून घेते. तुम्ही पाहू शकता नारळ गरम करता करताच पूर्ण त्याला तडा गेलेला आहे. म्हणजे जास्त मेहनत न लागता आपण हे नारळवडीसाठी नारळ फोडणार आहोत. इथे मी गॅस बंद करते. नारळ थोडे थंड होऊन झाले की फोडून घेते आणि जास्त मेहनत न करता आपल्याला हा नारळ अशा पद्धतीने मी दोन्ही नारळ काढून घेतले आहेत अखंड. आता मी त्यांना या सोलरच्या ह्याच्याने पटापट वरची ही साल काढून घेते. अशा ह्या पद्धतीने केलं तर आपली नारळवडी अशी झटपट करून होते. अशा पद्धतीने मी दोन्ही नारळांची साला काढून घेते. इथे खोबऱ्याच्या छान मी बारीक काप करून घेतलेत आणि आता मी हे मिक्सरच्या जारमधनं फिरून घेते.
छान असा आपला पांढरा शुभ्र असा खोबऱ्याचा चव तयार आहे. तर इथे वेळ न घालवता मी गॅस चालू करून कढई गरम करायला ठेवली आहे. तुमच्याकडं पॅन मोठा असेल तर पॅनमध्ये तुम्ही करू शकता. दोन टीस्पून इतकं घी टाकतीये. इथे जो आपण नारळाचा चव करून घेतला आहे तो टाकतीये. इथे हा मेजरमेंटसाठी मी हा एक कप मेजरमेंट कप घेतलेला आहे. तुम्ही जो कोणती वाटी किंवा कप जे काही घ्याल त्याच मापाने आपल्याला सगळं घ्यायचं आहे. तर अडीच कप इतकं हा चव आहे, तर त्याच कपाचा मी मेजरमेंट घेणार आहे. आणि याला छान आपण गॅस मीडियम ठेवून स्लो ठेवून याला छान असं आपल्याला परतवायचं आहे. याच्यातला जो ओलसरपणा पाणी त्याला पूर्ण कमी होईपर्यंत आपण याला परतवणार आहोत. नारळवडी ही सुक्या खोबऱ्यापेक्षा ओल्या नारळाची छान होते आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही नारळवडी बनवली तर जवळजवळ ती महिनाभर टिकते छान अशी. नारळाचा चव छान असा परतून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा बघा, पूर्ण ह्या नारळाच्या चवमधला पाणी सुकला आहे. आता आपण याच्यामध्ये साखरेची पावडर टाकणार आहे. तुम्ही साखर टाकणार असाल तरी चालतं. साखरेची पावडर टाकल्यामुळे पटकन होतं, वेळ लागतो. साखरेचं प्रमाण आपण नारळाचा चव जितका घेतो त्याच्या निम्मे आपल्याला साखर टाकायची असते. आता इथे मी अडीच कप नारळाचा चव घेतलाय, तर मी इथे सव्वा कप साखर टाकणार आहे. तुम्ही जो कोणती वाटी वगैरेचा माप घ्याल वाटी कपाचा, त्या कपाच्या मापाने तुम्ही घ्यायचं आहे. इथे मी लगेचच ही एक कप एक कप आणि हा सव्वा कप, सव्वा कप म्हणजे वन फोर्थ, या कपाचा वन फोर्थ भाग इतकं मी ही पिठी साखर घेतली आहे. छान असं मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे, कारण आपल्याला ह्या नारळाच्या चवचा कलर चेंज करायचा नाहीये. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. मी जवळजवळ दहा मिनिटं हा खोबऱ्याचा चव परतून घेतलाय. साखरेची पावडर केल्यामुळे ते लगेचच मेल्ट होतो. आणि याच्यामध्ये मी अर्धा कप मिल्क पावडर टाकते. मिल्क पावडर टाकल्यामुळे छान टेस्ट येते. या अशा पद्धतीने जर तुम्ही नारळवडी केली तर छान अशी महिनाभरी टिकते.
छान सुगंध यावा यासाठी मी एक वन टीस्पून इलायची पावडर टाकते. हे सगळं असं छान असं मिक्स करून घ्यायचं. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून मी माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. तुम्हाला ज्या प्लेटमध्ये नारळवडी सेट करायची आहे त्याच्यामध्ये आधी लावून घ्यायचं आहे. नारळाच्या चवचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे, याचा अर्थ हे आता रेडी झालेला आहे. लगेचच आपल्याला आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलाय त्याच्यामध्ये आपल्याला गरम गरमच टाकून घ्यायचं आहे. मी इथे दोन कलरमध्ये बनवणार आहे, म्हणून मी थोडासा व्हाईट चव हा काढून ठेवते. ग्रीन कलर थोडासा टाकते. आपण सेट करायला जी उलटणी वगैरे घेणार आहोत त्याला छान असं घी लावून घ्यायचं. याचे आपण पेढे पण बनवू शकतो. याला पण छान असं सेट करून इथे अर्धा तास झाला आहे आणि आपण पुन्हा या कलथ्याच्या साहाय्याने पाहिजे त्या आकाराने कट करून घ्यायचं. छान सेट झाली आहे, दिसते छान. आपल्याला पाहिजे तो आकार आपण घ्यायचा आहे. मी पूर्ण असं कट करून घेते. वडीचा आकार द्यायचा आहे. माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आल्यावर तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन भेटेल.
तुम्ही बघू शकता छान अशी आपली, म्हणजे त्याला चमच्याची पण गरज नाहीये, हातात निघेल अशी छान अशी आपली नारळाची वडी तयार झाली आहे. बघू शकता एकदम मस्त अशी निघते. दोन कलर दिलेत तिला, छान अशी दिसतेय दोन कलरनी. अशी वडी तयार आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी झालेली आहे. मी एक तोडून दाखवते. छान अशी मऊ आणि तोंडात विरघळणारी अशी आपली नारळाची वडी तयार आहे. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा, मस्त राहा.